श्रीरामपूर शहर पोलिसांनी अंमली पदार्थांच्या विरोधात जोरदार मोहीम राबवत दोन आरोपींना अटक केली आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी जयदत्त भवर यांच्या नेतृत्वाखालील पथकाने संगमनेर नेवासा रस्त्यावरील पुलाजवळ ही कारवाई केली. यावेळी पोलिसांनी आफताब पटेल आणि फिरोज पटेल या दोघांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडून 68,000 रुपयांचा गांजा आणि इतर मुद्देमाल जप्त करण्यात आला. या आरोपींविरोधात NDPS कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी जयदत्त भवर यांनी दिली आहे.
आम्हाला गोपनीय माहिती मिळाली की संगमनेरवरून एका गाडीमध्ये, एका स्कूल बॅगमध्ये गांजा वाहून नेला जात आहे आणि तो श्रीरामपूरच्या दिशेने येत आहे. ही माहिती मिळाल्यावरून आम्ही SDPO कार्यालयाचा स्टाफ आणि श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनचा स्टाफ आणि अधिकारी त्या ठिकाणी रवाना केले. त्यांनी त्या ठिकाणाहून 2 किलो गांजा जप्त केला. 2 इसम त्या ठिकाणी आम्ही ताब्यात घेतलेले आहेत. त्यांचं वाहन जप्त करण्यात आलेलं आहे. हा गांजा नेमका आला कुठून आणि कोणाला डिस्ट्रीब्यूट करणार होते या संदर्भामध्ये अधिक तपास श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन या ठिकाणी करत आहोत. यामध्ये NDPS कायद्याने गुन्हा दाखल आहे.
सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाघचौरे यांच्या सूचना आणि उपविभागीय पोलीस अधिकारी जयदत्त भवर यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्याकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक राम शिकरे, पोलीस उपनिरीक्षक Deepak Medhe, police head constable Suresh Awati, police constable Nitin Chavan, Sunil Shinde, Dnyaneshwar Waghmode, Rahul Paul, Rameshwar Rokade, Kuldeep Parbat आदींनी केली असून सदर गांजा कोठून आणि कोणासाठी आणला याबाबत पुढील तपास श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक दीपक मेढे हे करीत आहेत. याविषयी SNEWS_MARATHI वाहिनीने घेतलेला आढावा.